जगद्गुरू तुकाराम महाराज विठ्ठल विठ्ठल करताना पूर्ण एकरूप झाले व अभंग रूपाने उरले. वेदांचे कर्ते कोण? हे उपनिषदांचे, वेदांचे, ब्राह्मणे, आरण्यके या ग्रंथांचे कर्ते काल उपलब्ध नाहीत. म्हणूनच हे सारे तत्वज्ञान असलेले ग्रंथ अपौरुषेय मानलेत आता. आणि या कारणाने हे ज्ञान ज्याचा आधार आहे तो समाजाची अनंतकालीन धारणा करणारा धर्म तितकीच अनंतकालीन समाजधारणा करील, यात काय संशय? ह्या धर्माला पूर्वीपासून वेदाला मानणारा म्हणून वैदिक, मानवाला समूहाचे ज्ञान असल्यापासूनचा हा धर्म म्हणून सनातन व सिंधू नदीच्या तटावर रुढावला म्हणून सिंधू धर्म. सिंधू नदीच्या वायव्य दिशेस असणाऱ्या ग्रीक, हूण, शक, यवन, तुर्क यातील लोकांच्या त्या काली झालेल्या चुकीच्या उच्चारामुळे सिंधूचा हिंदू हा उच्चार झाला. तोही या धर्मीयांनी मानला. वरील समाज आक्रमक होता. हिंदूचा अर्थ शिवी म्हणूनच ते वापरत. अतिनम्रतेमुळे हिंदुस्थानातील लोकांनी तो मानला नव्हे तर गौरवाचा, अभिमानाचा ठरविला. असे वाटते की भारतीय विचारसरणी ही जगातील इतर विचारसरणीहून असल्या विचारांनी विभिन्न आहे. या धर्माला एकच एक ग्रंथ नाही, एकच एक प्रेषित नाही, एकच एक नाव नाही. पण कालानुसार रूढीमध्ये बदलूनही अत्यंत प्रभावशाली तत्त्वज्ञानाचा आधार घेत अनेक परकीयांच्या आक्रमणांना सहस्रावधी वर्षे तोंड देत हिरवळीसारखा नित्यनूतन वाटणारा हा हिंदू धर्म जगामध्ये कोहिनूर ठरावा असा आहे, याचा आपण अभिमानच धरावयास हवा. अनेक धर्मवीरांनी, हुतात्म्यांनी धारातीर्थी देह ठेवून या धर्माचे संरक्षण केले. अशामुळे समाजही जगला, वाढला. धर्मो रक्षति रक्षितः असा हा धर्म, हिंदू धर्म, एक श्रेष्ठ तत्त्वज्ञान म्हणून जगाला मार्गदर्शन करेलच. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत, जोपर्यंत ब्रह्मजिज्ञासा आहे, जोवर मानवाला धारणेची, विचाराची, ज्ञानाची आवश्यकता आहे, तोवर हा धर्म समर्थपणे मानवाला ज्ञानप्रकाश देईल, चैतन्य देईल, आक्रमणाचा प्रतिकार करण्याचे सामर्थ्य देईल.
अनेकत्वात एकत्व देईल, पौरुषयुक्त नम्रत्व देईल असा हा हिंदू धर्म देशाला जगाला अभिमानास्पद आहे. ऋग्वेदापासून तत्त्वज्ञानाचा चाललेला अक्षर ओघ, उपनिषदे, रामायण, महाभारत ही वाल्मिकी व्यासांची महाकाव्ये, महर्षी पाणिनीचे व्याकरण, महर्षी पतंजलींचे योगशास्त्र, भास, कालिदास, दंडी यांची काव्ये, शंकराचार्यांची भाष्ये, टीका, श्री भगवद्गीता, श्रीमद भागवत आदी ग्रंथांनी भारतीय मने पूर्ण कमलपुष्प उमलावे तशी पूर्ण विकसित झाली. या सर्व ज्ञानमार्गांवर समाज असता सामान्यांना हा मार्ग कठीण जाईल असे वाटून संतांनी भक्तिमार्गाचा अवलंब करून प्रेम, कारुण्य, शरणागतता कळवळून केलेल्या प्रार्थना शिकवल्या. ही भगवत भक्ती निरतिशयपणे समाजाला नीतिमान बनविते. मानवतेकडे जाणारे सज्जनतेचे सर्व मार्ग दाखवते व अंतःकरणे सह अनुभूतीचा आनंद घेत प्रेमरसाने तुडुंब भरतात. उपनिषदे परमेश्वराची भक्ती ज्ञानपूर्वक कशी करावी व आपला ऐहिक आणि पारमार्थिक उत्कर्ष कसा करावा याचे ज्ञान देतात. हा उपनिषदांचा विशेष होय. या प्रकाशनाने उपनिषदे हा विषय प्रामुख्याने समोर ठेवला असून ब्रह्मज्ञान समाजाला सांगता सांगता ऐहिक संसार मार्ग सुखाचा होण्यासाठी त्यामागे असलेल्या विज्ञानाची उकल व त्याचा उहापोह त्याच्याच खास शैलीत जागोजाग केला असून त्याचे विवरणही ते उपनिषद मांडत असताना करावे असा लेखकाचा मानस आहे. तत्पूर्वी ज्ञान, विज्ञान व अज्ञान यांचे अर्थ पाहू. ब्रह्माविषयीचे, परमेश्वरासंबंधीचे, त्याचे प्राप्तीसंबंधीचे विचार, उपासना व अन्य मार्ग, भक्तिमार्गसुद्धा, जीवन, आत्मा, मृत्यू व पारलौकिक गोष्टी यांचा विचार, या सर्व गोष्टींचे विवरण ज्ञान या शब्दाने व्यक्त होते. याविषयी पूर्णपणे विचार न करणे ही स्थिती अज्ञान आहे. ऐहिक वस्तू, तिचे बदलते आकार, वजन, उंची, रुची, वर्ण, काळानुसार होणारा बदल, विशिष्ट गुरुत्व अशा अनेक अन्य गुणाचा समुच्चय व त्याचा विचार विज्ञान या शब्दाने व्यक्त होतो.
विज्ञानाने ज्ञान विकल्पाने होते व ते विकारपूर्ण असते. वि हा उपसर्ग विकल्प व विकार या अर्थाने समजला पाहिजे. उपनिषदे ज्ञान म्हणजे परमेश्वर विषयक विचार असे आग्रहाने प्रतिपादन करतात. हे ज्ञान मानवाला कोणत्या साधनांनी होते? त्यांच्या मर्यादा काय आहेत? या मर्यादा कशा वाढतात वा कमी होतात? यासंबंधी आजवर काय प्रयोग झाले? त्याचे प्रत्यंतर प्रचिती अथवा अनुभव कुणाला काय आला? परमेश्वराचे ज्ञान म्हणजे काय? ऋषी, मुनी, तत्वचिंतक व संत यांना काय प्रयत्न करावे लागले? या साऱ्या प्रयत्नांचा व अनुभवांचा पाढा म्हणजेच उपनिषदे विवरण करीत असलेले तत्वज्ञान होय. सहा सात हजार वर्षांपूर्वी व त्यापूर्वीही याच विचारांचा ध्यास घेऊन चिंतन करून परमेश्वर विषयक गूढे मानवाने उकलण्याचे मोठे प्रयत्न केले आहेत. हल्लीच्या विज्ञानाने सुद्धा जीव म्हणजे काय, तो निर्माण करता येईल काय, मरण टाळता येईल काय, आत्म्याचे अस्तित्व आहे काय, देहबुद्धीवर त्याचे काय प्रभुत्व आहे, ब्रह्मांडाचे कर्तृत्व कोणाचे, ग्रह, तारा, सूर्यमालिका, ब्रह्मांड आणि अशी अनंत ब्रह्मांडे कोणी निर्माण केली का? दऱ्याखोरी, सरोवरे, नद्या, समुद्र, डोंगर, पर्वत, ऊन, पाऊस, प्रकाश या व सर्व स्थळी दिसणाऱ्या अनंत वस्तू, धातू, रत्ने, वनस्पती, मुंगींपासून माकडे, हत्ती व मानवसुद्धा कसा निर्माण झाला, कोणी केला? या आणि अशा शेकडो प्रश्नांची उत्तरे शोधून काढण्यासाठी या वैज्ञानिक आणि शास्त्रज्ञांनी खूप प्रयत्न केले आहेत. यशही मिळत गेले आहे. परंतु प्रश्नांच्या व्याप्तीच्या मानाने यशप्राप्ती फारच थोडी मानावी लागेल. याची कारणे शास्त्रज्ञांनी विकसित केलेली लक्षावधी पटीने शक्तिमान असलेली यंत्रेसुद्धा या विषयाचा मागोवा फार घेऊ शकत नाहीत. हे विषय अमर्याद आहेत. ते मोजण्यासाठी असलेली इंद्रिये, डोळा, कान वगैरे किंवा सूक्ष्म लहरी टिपणारी यंत्रेसुद्धा अपुरी पडतात. त्यामुळे वरील प्रश्नांची उत्तरे मिळत नाहीत. त्याशिवाय अनेक प्रश्नांची मालिका निर्माण होतात.
असा शास्त्रज्ञांचा अनुभव आहे. पुन्हा त्यांची उत्तरे शोधावयाची. याला एक उदाहरण देतो. जगातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये काही रुग्ण बरे होतात, पण काही रुग्ण का मरतात हेच कळत नाही. जे उपाय शक्य आहेत ते केले असून त्यांचे जीवन यापुढे परमेश्वराधीन आहे असे तज्ज्ञसुद्धा म्हणतात. डोळा पाहण्याचे कार्य करणारे इंद्रिय, परंतु सूक्ष्म पेशी याने दिसत नाहीत. यासाठी मायक्रोस्कोप, अल्ट्रा मायक्रोस्कोप ही यंत्रे सूक्ष्मदर्शक म्हणून काम करतात व अनेक सूक्ष्म पेशी, त्यांचे कार्य, संख्या, आकार, विभाजन हे सारे या यंत्रांद्वारे डोळ्यांनी पाहणे सुलभ होते. पेशी एक लक्ष पट मोठी दिसणारी व्यवस्था यात आहे. तसेच लक्षावधी कोट्यावधी प्रकाशमैल लांबीवरचे तारे, त्यांची गती, सोबतचे ग्रह व त्यावरील खाच खळगेसुद्धा, बारीक सारीक गोष्टी, हवामान, खनिजे यांचाही अभ्यास तशा प्रकारच्या प्रचंड दुर्बिणी घेऊन त्यातून त्या ग्रहांचे, ताऱ्यांचे ज्ञान मिळविता येते. प्रत्यक्ष त्यांचे जवळूनही जाण्यासाठी अवकाशयाने मानवानी बनवलेली असून ब्रह्मांडाचा, आकाशगंगेचा, सूर्यमालेचा, त्यातील कोट्यावधी ग्रहताऱ्यांचा अभ्यास सुरू आहे. तरीही या परम महान अनंत ब्रह्मांडाच्या निर्मात्यास वा पेशीतील अणुपरमाणू नव्हे, त्याहूनही लहान असलेल्या प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आणि कितीतरी सूक्ष्म, सूक्ष्मतर, सूक्ष्मतम चैतन्याचा शोध घेण्यास याहूनही परार्धशक्तिशाली यंत्रेही उपयोगी ठरणार नाहीत.
त्रस रेणू.
सजीवातील सर्व इच्छा, आकांक्षा, कृती यांना चालना देणारा तो आत्माही जर शोधता आला नाही तर हे परमतत्व कसे दिसावे? अर्जुनाला विश्वरूप दिसावे म्हणून दिव्यदृष्टी भगवंताने दिली व नंतरच त्याला ते स्वरूप पाहता आले. डोळा या इंद्रियासंबंधाने जे लिहिले तशीच इतर इंद्रियांची शक्तीसुद्धा मर्यादित असल्यामुळे ते अमर्याद परम शोधता येणार नाही. मग यावर काहीच मार्ग नाही का? ते परम वा सूक्ष्म आत्मतत्व कधीच दिसणार नाही का? इंद्रियगम्य होणार नाही का? अनुभवता येणार नाही का?
उपनिषदे यावर निस्संदिग्धपणे म्हणतात, न इति न इति न इति, ते नाही ते नाही. म्हणजे संपलेच सारे. प्रयत्न तरी कसला करणार व कशाला करावयाचा? पण या ते नाही दोन शब्दात काय अर्थ आहे पहा. ते नाही म्हणजे ते इंद्रियगम्य नाही. जोवर ही इंद्रिये बाह्यतः प्रयत्न करतील तोवर नाही. ती अंतर्मुख झाली तर ते नाही असे नाही, म्हणजे आहे, कारण ते अनुभवायाचे असते. एका उदाहरणाने हे स्पष्ट होईल. रुग्णाला काही वेदना अशा असतात, त्याचा मीटर नसतो. अन्य परिमाणावरून तो समजण्याचा विषय आहे व वैद्य ते उत्तम तऱ्हेने समजू शकतात व त्यावर उपचार करू शकतात. डोळ्यांप्रमाणे कान हे ऐकण्याचे इंद्रिय आहे, पण त्याची क्षमता वीस आंदोलनांपासून दोन हजार आंदोलनांपर्यंत आहे. त्याचे आत किंवा बाहेरची आंदोलने ती ऐकण्यास ही यंत्रणा इंद्रिय योग्य नाही. फार दूरवर झालेला आवाजसुद्धा ऐकावयास येणार नाही. मागे म्हटलेच आहे की जवळजवळ सर्वच इंद्रिये व त्यांची क्षमता मर्यादित स्वरूपाची असल्यामुळे परम असे जे ब्रह्म त्याच्या शोधात यांचा उपयोग फार कमी होऊ शकेल. पण वाचक हो, तेवढे निराश होण्याचे कारण नाही. त्याचा शोध घेता येईल असे एक साधन त्या कृपाळू परमेश्वराने आपणास दिले आहे, ते म्हणजे मन होय. त्याने शोध कसा शक्य आहे त्याचा विचार म्हणजेच उपनिषदांचे ज्ञान होय. यासाठी उपनिषदांचा अभ्यास आवश्यक वाटतो. ब्रह्म हा विषय अमर्याद. ते एका व्यक्तीला व व्यक्तीत असलेल्या एका इंद्रियाला कसा कळेल, हा विचार थोडा स्पष्ट करू. या मनाची शक्ती किती आहे, तर ती अमर्याद आहे. हे एका परीने बरे झाले. त्यामुळे ते अमर्याद परमब्रह्म कळण्याचा काही मार्ग या अमर्याद मनाच्या शक्तीमुळे शक्य होईल. मनच त्याला सर्वांगाने आकळू शकेल. पण अडचण संपली नाही, कारण मन हे चंचल आहे. त्याला स्थिर करावे लागेल व मगच ते उपयोगी होईल. स्थिरता कशाने येईल? अभ्यासामुळे मन स्थिर होते. पुन्हा अभ्यास कसा करावा, तो कसा करावा हे गुरु सांगेल.
गुरु कोठे शोधावा? बुद्धीला गुरु करावे. पण स्थिर मनाची बुद्धी स्थिर असते, अस्थिर मनाची अस्थिर असते. मग ती काय उपयोगाची? अस्थिर गुरु कसा चालेल? बुद्धी स्थिर होते ती श्रद्धेमुळे. श्रद्धेचा उगम कोठे आहे? ज्ञानात आहे. ज्ञान म्हणजे परमेश्वरच होय. जे शोधावयास निघालो तेच ज्ञानरूपाने समोर. श्रद्धेमुळेच बुद्धी स्थिर होते, त्यामुळे मन स्थिर होते. स्थिर मनच ज्ञानाचा शोध घेते. श्रद्धा बुद्धी स्थिर कशी करते? कुठल्याही इंद्रियाचा ग्रहणकाल नसेल, म्हणजे ज्यावेळी इंद्रिये बाह्य म्हणजे वस्तूचे ज्ञान त्याच्या नेहमीच्या पद्धतीने घेत नसतील, अशा शांत कालात ऐहिक विज्ञानाने ज्या पद्धतीने तरंग, आंदोलने यांचा अभ्यास होतो तो ज्यावेळी होत नसेल त्यावेळी ती सर्व इंद्रिये एक मोठे मन होईल.
हा श्रद्धेचा उगम आहे.
ती श्रद्धा मनाला एकाग्र करील. देहात असलेल्या सर्व पेशींचे मनही या मनाला आणखी मोठे करील. या पेशी प्रत्येक देहात दहा अब्ज असल्याचे शास्त्रज्ञ सांगतात. व
अणुरणीया थोकडा.
असलेल्या व अनंत ब्रह्मांडांच्या आकाशा एवढे मोठे झालेल्या आपल्या मनाचे साधन होईल. व मग तो सूक्ष्मतम व महान असलेला, सर्व काही भरून उरलेला आकळावयास सोपा जाईल, नव्हे अनुभवाला येईल. त्याची प्रकाशमयता चैतन्याने उजळून येईल. कणाकणात देहामध्ये आनंदाची कारंजी उडू लागतील. पेशी पेशी आनंद तरंगाने भरतील. जीवनाचा शाश्वत आस्वाद उपभोगता येईल. बाह्यसृष्टी व आंतरसृष्टी यामध्ये अभेद होईल. प्रत्येक मात्रा मात्रात एकरूपता येईल. स्वरूपाचे ज्ञान होईल. असा अनुभव येईल की सुखाची परमसीमा होईल. हे आयुष्यच काय असे जन्मोजन्म या आनंदात केव्हा आले व संपले ते कळणार नाही. अशा आनंदाचे साधन जे मन, त्याचा अभ्यास उपनिषदाने कसा करावा हे सांगितले आहे. या आनंदाचा अनुभव घेणारे ऋषी, मुनी, तत्वचिंतक, साधू, विरागी व संत यांनी एकमुखाने या मनाच्या अभ्यासाची प्रशंसा केली आहे.
जगातील ख्रिस्ती, ईसाई, यहुदी, महम्मदी, इस्लामी, बुद्ध, पारशी, जैन, शीख यातील सर्व प्रेषित, संत, महंत व वैदिक सनातन हिंदू धर्मीयांनीही परमेश्वराचा मार्ग चालणाऱ्या अनेक पंथोपपंथीयांनी मन जिंका व ईश्वर जिंका हाच अनुभव सांगितला आहे. त्यांच्या प्रयत्नांचा आलेख आपल्यासमोर आहे. ऋग्वेदापासून अनेक हिंदू धर्मग्रंथ, कुराण, बायबल, झेंद, अवेस्ता आदी धर्मग्रंथातून या ओढाळ मनाला आवरा व बघा, परमेश्वर प्राप्ती फार दूर नाही असा पुकारा केला आहे. उपनिषदांचा अभ्यास एवढ्यासाठी आपण अगत्य करावा की तो ईश्वर आकळावा. आपल्या देहाचा आनंदाच्या डोहातील एक तरंग व्हावा एवढ्यासाठी आता प्रत्यक्ष उपनिषदांच्या निरूपणास सुरुवात करू व परमेश्वरासंबंधीचा अभ्यास आपण मनपूर्वक करू. ओम शांती शांती शांती.